हळद्या बाईचा बाई हळद्या बाईचा, हिचा लयन लयन थाट माट, बाईचा न थाट माट, बाईचा न थाट माट. बाई ते फुलाचे फुलाचे मणी गोस काय ते लावले लावले मंडपात, बाई ते लावले लावले मंडपात. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. हळद्या बाईचं बाई हळद्या बाईचं, हिचं काय कव ग कव ग तू कपारी, हिचं काय कौव कौव तू कबारी. इतकं लागली नवरीला, इत लागली नवरीला, नवरी दिसन दिसन नाना परी, नवरी दिसन दिसन नाना परी. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. हळद हळद हळदीची न लय घाई, हळदीची न लय घाई, बाई लाडाची माझी लेक, लाडाची माझी लेक, बाई लाडाची माझी लेक. अजून आवग आवगरल नाही, अजून आवग आवगरल नाही. तुम्ही काय थांबा ग थांबा ग शेजाबाई. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी वाजवलाय पौवा, पव्याला नाद भारी गिरिजा नारी, मोत्यान भांग भरी नाना परी. देवक्या देवकीला तुम्ही बलवा पाहिलं, तुम्ही बलवा पाहिलं, लागन महिनाला हळद, लागन महिनाला हळद, बाई ते देऊ करवलं, लागन महिनाला हळद बाई देऊ करवल. चाल सैना आंब्याच्या झाडाखाली राघू मैना, राघूची लाल चुची हिरवा बाणा, बाण्याची काय हवा शंभू देवा, शंभूच्या शिखरावरी.